नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर मंडळी, अनेक दिवसापासून टाकळी फाटा या भागामध्ये बिबट्याचा जो वावर आहे तो सातत्याने आपल्याला वाढलेला जो आहे तो बघायला दिसून येत आहे. तर आज सकाळपासनं अकरा नोव्हेंबर रोजी सकाळपासनं या भागामध्ये जे सर्च ऑपरेशन जे होतं ते चालू होतं. खरं तर आपण जर बघितलं तर मागील आठ दिवसामध्ये बिबट्याने खरं तर दोन बळी जे आहेत ते घेतलेले आहेत, पण अद्यापही जो बिबट्या जो आहे तो जेरबंद झाला नाही. तर याविषयी आपल्याला अधिक जी माहिती आहे ती देण्यासाठी उपविभागीय वन अधिकारी ते धर्मवीर सालविठ्ठल साहेब, तर याविषयी आपण त्यांच्याकडे अधिक जी माहिती आहे ती जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, जी आपली जवळजवळ असंही कळतंय की दुपारपासून जी इथं शोध मोहीम चालू आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज अ, टाकळी फाटा आणि येसगाव परिसरामध्ये आपल्या रेस्क्यूच्या पाच टीम कार्यरत आहेत. सर्व टीम या आपल्या तीन आमच्याकडे अ, थर्मल ड्रोन्स आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे इथं दहा आपण पिंजरेही लावलेले आहेत आणि या टीम आपल्या ट्रँक्युलायझिंग गन्ससह सुसज्ज आहेत आणि आपण सकाळपासून या ठिकाणी पूर्ण कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे आणि आपल्याला एका ठिकाणी लोकेशन मिळालेलं आहे लेपर्डचं. त्या दृष्टिकोनातून आपल्या टीम या ठिकाणी कार्यरत आहेत.
तर जी शोध मोहीम केली सर, त्याच्यामधनं काही प्राथमिक अ, जी काही माहिती आली का आपल्याकडे की काय असू शकतो त्याबद्दल?
या ठिकाणी एक आपल्याला लेपर्ड मेल ॲडल्टचं लोकेशन आपल्याला मिळालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण अ, त्याचा आपण मॉनिटर करत आहोत आणि त्याचं कोम्बिंग करून त्याला अ, पकडण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, जो नरभक्षक बिबट्या आहे त्याचंच आपल्याला लोकेशन जे आहे ते मिळालं आहे का?
सद्यस्थितीत अ, जे लोकेशन आपल्याला मिळालेलं आहे तर हे आपण प्रत्यक्ष आपल्या लोकांनी पाहिलेले आहे. त्या त्या दृष्टिकोनातून तो आपला नरदश नरभक्षक बिबट्याच आहे.
आणि काय सांगता येईल की याच ज्या ऊसामध्ये जे आज सर्च ऑपरेशन झालं तिथेच असू शकतोय का?
अ, इथंच आहे. त्या दृष्टिकोनातूनच आमचं सर्च ऑपरेशन चालू आहे. कदाचित इथं नाही सापडल्यास आपण अ, इथल्या आसपास एक चार पाच किलोमीटरच्या परिसरात आपण सर्च ऑपरेशन कायम चालू ठेवणार आहोत.
आपल्या सर्च माध्यमानुसार आपण काय सांगू शकता की कधी लवकरात लवकर जेरबंद करू शकता किंवा आपण पकडू शकता बिबट्याला?
आता या बिबट्याला आपण अ, पकडण्यासाठी म्हणजे शर्थीचे प्रयत्न आपले चालू आहेत. त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपल्याला एक दोन दिवसामध्ये आपल्याला शंभर टक्के हा लेपर्ड आपल्याला कॅप्चर करणार आहोत आपण.
अच्छा, कारण या या भागामध्ये सर अनेक दिवसापासून बिबट्याचा वावर असल्यामुळे काय झालंय की इथले सर्व जे नागरिक जे आहे ते खूप भयभीत झाले सर.
अ, आपण म्हणताय ते बरोबर आहे. त्या दृष्टिकोनातून या आम्ही सकाळी सुद्धा आवाहन सर्वांना केलेलं आहे इथल्या स्थानिक नागरिकांना की या अ, पंचक्रोशीतील लोक आहेत हे संध्याकाळी साधारणतः आपल्या अ, लहान मुलं असतील किंवा वृद्ध लोक असतील यांना थोडंच त्याचा सांभाळ करायचा आहे. आणि त्याचबरोबर अ, बिबटे आपल्याला कुठं निदर्शनास आल्यास आमच्या रेस्क्यू टीमला किंवा आमचे स्थानिक आर एफ आहेत ह्यांना तात्काळ कळवायचं आहे, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी ऑपरेशन, सर्च ऑपरेशन आणि कॅप्चरिंग ऑपरेशन सुरू करता येईल.
आत्ता सध्या सर आपल्याकडे जे आदेश आलेले आहे ते कशाबद्दल आलेले आहे?
सद्य सद्यस्थितीत आपण अ, बिबट्याला म्हणजे अ, आदेश हे दोन्ही प्रकारचे आलेले आहेत. त्याला आपण जेरबंदही करायचे आदेश आहेत आणि जेरबंद नाही झाला तर आपण त्याला आपण शूट पण करू शकतो, अशा प्रकारचे आदेश आहेत आपल्याकडं.
दोन्ही पण, पण जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपण जो निर्णय आहे तो घेणार आहोत.
हां, परिस्थिती पाहून आणि ॲनिमल तोच आहे का हे पाहून आपल्याला निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागेल. त्या दृष्टिकोनातून आम्ही सक्षम आहोत.
जो बिबट्या आहे सर, ज्यावेळेस आपल्याकडनं तो जेरबंद होईल तर आपल्याला कळेल की नरभक्षक बिबट्या तोच आहे की दुसरा आहे, ते कळेल का आपल्याला?
आपल्याला शंभर टक्के कळेल, कारण आपण तो आपण पाहिलेला पण आहे त्यापूर्वी आणि त्याचं आयडेंटिफिकेशनही केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तो समजून येईल.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
तील जे स्थानिक आहे निलेश देवकर, खरं तर त्यांचाच ऊस होता तो आणि त्यांच्याच ऊसामध्ये त्यांनी जो बिबट्या जो आहे तो मध्ये एंट्री करताना बघितलेला होता. सर, काय सांगाल त्याबद्दल?
मी निलेश देवकर. माझं हे क्षेत्र सर्वे नंबर एकशे एकसष्ट कोपरगावमध्ये येतं. माझे इथं सेंटरिंगचा कामगार एक काम करीत होता. त्याला टॉयलेटच्या जाण्याच्या हिशोबाने तो मागे ऊसामध्ये टॉयलेट करायला गेला. टॉयलेट करायला गेल्यानंतर त्याला थोडी हालचाल दिसली एका ठिकाणी, म्हणून त्यांनी एक बारीक नजरेने बघितलं तर तो बिबट्या बसलेला होता आणि त्याला बघितल्याबरोबर तो उठला. उठला, त्याचा जबडा त्यांनी एवढा सा आहे असं सांगण्यात आलं. त्या तो ते बघून तो लगेच आमच्याकडं सांगायला आला. आमची मिसेस सोनालीला त्यांनी सांगितल्यानंतर मी बाहेर असल्यावर मुळे मी फोनवरती लगेच केला, आपल्या ऑफिसरांना फोन केला सांगितल्यामुळं. तर ऑफिसरांनी म्हटले की बुवा मी फक्त तिघं जण सुरुवातीला पाह पाठवतो, ते तिघांच्या प नंतर आपण कन्फर्म करू की आहे का नाही. मग ते तिघं आले, मी पण इथे आलो, आम्ही मध्ये घुसलो ज्या ठिकाणी आमच्या त्या कामगारांनी बघितला होता. तर आम्ही ज्यावेळेस सेंटर पॉईंटला गेलो तर आम्हाला थोडी हालचाल दिसली तिथे. जो यांचा जो फॉरेस्ट ऑफिसरचा टीमवाला होता तो म्हणे की कोणीही काही बोलू नका, काय नाही, एक स्तब्ध उभे राहा. आम्ही थोड्या वेळ स्तब्ध उभं राहिलो तर आम्हाला एकदम तो निवांत उठताना आणि परत मध्ये जाताना दिसला. खूपच मोठ्या प्रमाणामध्ये तो मोठा दिसला. आणि त्यानंतर मग पुढे त्यांनी ती रेस्क्यू टीम त्यांची बोलून पुढील काय त्यांचं आहे प्रक्रिया त्यांनी ती चालू केली.
आता सध्याच्या दोन घटना ज्या आहेत त्या या ठिकाणी झालेल्या आहेत, तर या परिसरामध्ये आणखी काय सांगाल की किती दिवसापासून आहे बिबट्याचा वावर आहे?
आता हा परिसर जर सांगायचं जर झालं ना तर कॅनॉलच्या फार जवळ असल्यामुळे, बऱ्याचशा जणांनी सायपन पण इथपर्यंत असल्यामुळे, चारीचं पाणी येत असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात ऊस आहे, त्याचबरोबर फळबागा देखील आहे. आणि आत्ताच नाही तर हा फार पूर्वीपासून त्याचा येण्या जाण्याचा मार्ग इथे आहे. तर आम्हाला एक नक्की वाटतं की, आणि हा एक सांगायचं एक महत्त्वाचं की तीन ते चार महिन्यापूर्वी आमच्याच बंधूच्या रानामध्ये एक बिबट्याने म्हणजे ती माझ्यावरती मादी असावी आणि तीन बछडे आम्हाला दिसले होते. म्हणजे ते तीन बछडे तीन चार महिन्यापूर्वी आता ते किती वाढले असतील ते मी सांगू शकत नाही, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये इथं त्याचा वावर दिसतो आणि तो ती जागा बदलतच राहतो. त्याला जसं कम्फर्टेबल वाटन ते त्या कम्फर्टेबलच्या ठिकाणी तो राहतो. आणि आत्ता रोजी मला तर असं वाटतंय की पूर्वी रानडुकरं फार मोठ्या प्रमाणात होते, आता रानडुकरं काही इथे दिसाना, कुत्रे पण जास्त प्रमाणात दिसाना. तिने आता एक माणसांवर जी अटॅक करायचा चालू केल्यामुळं तो एक नरभक्षक झालेला आहे. आमची विनंती एकच राहील की त्याला लवकरात लवकर पकडून त्याला शूट आउट करणे, एवढीच एक विनंती राहील.
नक्कीच, धन्यवाद सर.
चालेल.
तर नक्कीच येथील जे ग्रामस्थ आहे की त्यांच्याकडनं खरं तर मागणी केली जाते की जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला लवकरात लवकर जेरबंद केला पाहिजे. कारण त्यांच्याकडनं असंही सांगण्यात येतं आहे की याआधी अनेक दिवसापासून या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे, पण पहिल्यांदा बिबट्या फक्त प्रत्यक्षदर्शी दिसत होता. अ, त्यानंतर बिबट्याने खरं तर जे काही पाळीव प्राणी जे आहेत, कुत्रा असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे काही गाय असेल, बैल असेल, वासरं असेल, त्यांच्यावरती हल्ले जे होते ते चालू केलेले होते. त्याच्यानंतर बिबट्याला खरं तर हे हल्ले जे होते ते संपल्याच्या नंतर तो खरं तर माणसांवरती हल्ले जे आहेत तो करू लागलेला आहे. त्याच दृष्टीने त्याच्याच अनुषंगाने जे स्थान स्थानिकांकडनंही सुद्धा सांगण्यात येते की लवकरात लवकर बिबट्या जे आहे तो जेरबंद झाला पाहिजे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.